दिवसानिमित्त शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेतर्फे त्यांच्या वाढदिवसामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर दोन शब्द या ठिकाणी बोलावेसे वाटते. भटकर साहेबांचा आणि माझा परिचय फार जुना आहे, पण असे प्रत्यक्ष भेटलो नाही. तर आमची मुलगी आणि माझा मुलगा सुमेध शेंडे हे एका कॉलेजमध्ये होते. ते माझ्या घरी बरेचदा आले, पण मी ड्युटीवर असताना मिळालो नाही. आता खूप वेळ आहे, खूप छान असा आनंद वाटला आमच्या ताईंना भेटून, आमच्या मुला मुलींना भेटून. आणि म्हणून एका छोट्याशा रमाईच्या गीताने समारोप करूया. माझ्या रमाने एका लुगड्यावर, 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 रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
अरे दुःख साहेबांना कळू दिले नाही,
दुःख साहेबांना
कळू दिले नाही. औषधाविना मुलं मातीत गाडले, औषधाविना मुलं मातीत गाडले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. साहेब विदेशी, मी एकटी स्वदेशी,
साहेबा विदेशी, मी एकटी स्वदेशी,
तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी, तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी. मनोज राजा, मनोज राजा घाणीतून वरती काढले,
मनोज राजा घाणीतून
वरती काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. रमाने एका लुगड्यावर, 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 रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. धन्यवाद.